पनवेलहून रायगडला जाणाऱ्या खासगी बसचा भीषण अपघात झाला आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर कर्नाळा अभयारण्यामधील घाटात खासगी बस पलटी झाली. पस्तीस प्रवाशांना घेऊन जाणारी बसचा रविवारी रात्री अकरा वाजता भीषण अपघात झाला. घाटात चालकाचे नियंत्रण सुटल्यामुळे बस घाटात पलटी झाली. या अपघातात तीन जणांचा मृत्यू झाला आहे, तर एकोणीस जण गंभीर जखमी आहेत. जखमींवर पनवेलमधील एमजीएम रुग्णालयात उपचार सुरू आहे. या अपघातात एका चिमुकलीचा हात कापला गेल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. अपघातात जखमी झालेल्यांवर उपचार सुरू आहेत. काहींची प्रकृती स्थिर असल्याचे सांगण्यात येते, तर काहींची प्रकृती गंभीर आहे. पनवेलवरून रायगडच्या दिशेला जाणाऱ्या मार्गावर हा अपघात झाला. घाटात तीव्र वळण असल्याने बस चालकाचे नियंत्रण सुटल्याने अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. बस पलटल्याचे कळताच स्थानिक पोलीस प्रशासनाने तात्काळ घटनास्थळी धाव घेत बसमध्ये अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढले. या अपघातात जखमी झालेल्यांना कामोठ्या येथील एमजीएम रुग्णालयात उपचारांसाठी भरती करण्यात आले आहे. खासगी बस मुंबईहून कोकणात प्रवासी घेऊन जात होती. कर्नाळाजवळ बस पलटल्याने अपघात घडला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि स्थानिकांकडून मदत कार्य सुरू करण्यात आले. अपघात घडल्यानंतर मोठ्या प्रमाणात बचाव कार्य सुरू असल्याने दोन्ही बाजूला वाहतूक कोंडी झाली होती. या बसमध्ये पस्तीस पेक्षा अधिक प्रवासी होते. त्यामधील एकोणीस जण जखमी झाले आहेत. तीन जणांचा मृत्यू झालाय. त्यामधील एकाचे नाव अमोल तलवलेकर, वय अंदाजे तीस ते बत्तीस वर्षे असे आहे. तर एका लहान मुलीचा पाय पत्र्याने कापला गेला असून तिच्यावर एमजीएम रुग्णालयात शस्त्रक्रिया सुरू आहे. धन्यवाद. नवनवीन बातमी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा.